सविनय जय भीम. कवितेचे शीर्षक दंगल तुझ्यात अन माझ्यात. तू तुझी दंगल घडव, मी माझी दंगल घडवतो. तू तुझी तलवार काढ, मी माझी लेखणी काढतो. तू तुझे झेंडे फडकव, मी माझे शब्द पेटवतो. बघू मग तुझी तलवार काळजात घाव करते का माझी लेखणी काळजात आरपार जाते. तू तुझा धर्म जप, मी माझे संविधान वाचतो. तू तुच्छ कर माणुसकी, मी माणुसकी जपतो. तू जाती धर्माचे बीज पेर, मी माणुसकीचे बीज पेरतो. तू तुझ्या धर्माचे गुणगान गा, मी मानवतेचे गुणगान गातो. तू उचल तुझी धारदार तलवार, मी माझी लेखणी उचलतो. मग बघू या दंगलीत कोण जिंकतो आणि कोण हारतो. निळा, भगवा, पिवळा, हिरवे झेंडे घेऊन तू जाती धर्माविरुद्ध दंगल करतो, मी संविधान जपतो. मी शब्दाने लढतो, तू शस्त्राने लढ आणि खुशाल जिंकून घे तू तुझ्या धर्माचे गड. माझी काहीच हरकत नाही. मग बघू तुझ्यातल्या आणि माझ्यातल्या दंगलीत तू उच्च ठरतो की मी उच्च ठरतो. कवी Pratik Kamble, मोबाईल नंबर ९७०२२०६३७२.